तुम्ही हायवे पहिला बंद करा. लोकांना मारून टाकता.
आता मेल्यानंतर तुम्ही आलात तर बोलताय,
लायकी आहे माणसं मेल्यानंतर याची लायकी आहे.
हो, जायला नको, आम्ही मरण यातना बघून जातोय तिथून जाय.
तुम्ही करा करा बंद करा.
पहिले सरकार पण आंदोलन करणाऱ्यावर तुम्ही गुन्हे दाखल करता. अरे ही काय पद्धत?
आता करा आणि करा, किती लोक आणतात ते बघूया ना. आता मेल्यानंतर तुम्ही आलात तर बोलताय आणि पहिला तुमचा काही विषय नाही मॅडम, तुम्ही जावा, तुमचा विषय नाही, आम्हाला तुम्हाला बोलायचं नाही.
याची लायकी आहे माणसं मेल्यानंतर याची लायकी आहे. तुम्ही जावा, तुम्ही जावा.
तू अरे काय करतोस, आयलिगल फिरतोस तिकडे तिकडे.
अरे बंद करा हायवे पूर्ण, तुम्ही बंद करा पहिल्या अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी. तुम्ही पहिला बंद करा, तुम्ही पहिला बंद करायचा, तुम्ही पहिला अधिकाऱ्यांनी हायवे बंद करायचं.
आता हे ब्रिज, ह्याचा ब्रिज चालू आहे बंद आहे, ब्रिज चालू आहे की बंद आहे?
गुन्हे दाखल आहे नाही, मी सांगतो ते ऐका, गुन्हे दाखल करायचे नाही.
ते हायवेचा ब्रिज चालू आहे बंद आहे, तिथला ब्रिज आहे.
तुम्ही हायवे पहिला बंद करा. लोकांना मारून टाकता,
हायवे बंद
रोज रोज मारतात लोक.
आणि तेव्हा तुम्ही काय करताय नंतर येताय तुम्ही,
काय करतात नंतर? गुन्हे दाखल करायला मॅडम तुम्ही फक्त होता त्या दिवशी आमचं आंदोलन केलं, गुन्हे दाखल केला.
आणि तू पोलिसांना कंप्लेंट केली माझ्याशी गाठ आहे, बघतो मी काय फक्त फिरतोस तर बघतो.
पुढे काय केलं? कुठचा खड्डा भरला? कुठचा खड्डा भरला? कुठचा खड्डा भरलास तू? मारतो लोकांना, ठार मारतो. तुम्ही काय परवाना घेतलाय काय?
कुठला दिला तर त्याची खड्डे बदले, एक एक खड्डा बदललाय.
एक एक खड्डा बुजवला तुम्ही. तुम्ही साहेब पोलीस आणि बीएनसी लोक येणार नाही.
आता झिरो पॉईंट काय परिस्थिती आहे?
तुम्ही बंद करायला पहिला रस्ता. लोकांना मारता रोज चाललंय तुमचं, किती वर्ष झाली? कोणी ऐकून घ्यायचं? काय चुकी आमदारांचं काय चुकीचं आहे?
आता हायवेचा काय ब्रिज आता तो भंगसाळचा ब्रिज आहे ना, किती रोज काम करताय?
आता झिरो पॉईंट कडे परिस्थिती बघा, कशा खड्ड्यात करून ठेवलेले ते.
4 महिने झाले, 3 महिने झाले, गणपतीच्या आगमन चालू आहे, लोक इकडनं ओव्हरटेक करतात.
पूर्णच बंद करा चला. हो, जायला नको, आम्ही मरण यातना बघून जातोय तिथून जाय.
पैसे खायचे ते खाता, पगार खाते ते खाता.
आता इथं गाडी कशी वळणार सांगा? आता तुम्ही हा बंद केला ते सांगायचे साहेब, एसटी कशी वळणार, कशी वळणार सांग उद्या?
काय काय सर्व्हिस रोड आहेत? कसे सर्व्हिस रोड आहेत?
तू एसटी ट्रक घेऊन जा वळून दाखव.
हे आता बंद केला ना, तू बंद घेतलं ना करायला, बरोबर ना आमदार साहेब?
अरे पण कसं काय वळवणार, कशी गाडी तू वळवणार, कशी गाडी,
कसा काय काय पर्याय झाला?
गाडी वळवणार कशी सांग ना. अरे पण कशी गाडी वळणार सांग ना, दाखव ना
करून ठेवले साहेब.
तू मर, चल येऊ दे गाडीच्या खाली तुला सांगतो कशी गाडी वळवणार.
साहेब, तुम्ही गाडी कशी वळवणार दाखवा तुम्ही.
काही वाटतं ते करतात.
आमदार साहेब, एक लक्षात घ्या, काय म्हणतो
तुम्ही कोण साहेब?
तर त्यांका माहिती आहे,
नाही कांगरे नाही
नाही नाही विचारलं म्हणून विचारलंय,
त्यांका माहिती आहे,
नाही
म्हणून विचारलंय.
त्यांका माहिती आहे,
कांगरे, ह्याच्यात काही विषय नाही.
तुम्ही कोण साहेब म्हणून विचारलं.
नाही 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 बघा,
म्हणूनच सांगले, त्यांका माहिती आहे,
हा बरोबर
ए
बरोबर ना? म्हणजे
बरोबर,
कांगरे,
विषय संपला.
ठीक आहे.
कांगरे,
आता बघा, जरी ह्या
आता जर मी त्यांच्याशी बोलतोय ना,
ए कांगरे, ती गाडी
बंद
गाडी वळते कशी ती बघ फक्त.
साहेब साहेब, माझा विनंती आहे, तो 1.5-2 तास ह्यात चाललेला होता.
नाही आता रस्ता रोको करूया, नाही रस्ता रोकोचा आमचा विषयच नाही.
आम्ही तुमच्याबद्दल काय बोललो ना, आम्ही ऐका पूर्ण तरी ऐका ना साहेब, प्लीज राग मानू नका. सगळ्या सर्वानुमते आमचं म्हणणं काय झाला, ते रमलर लावा, बघा मी काय म्हणतो, रमलर लावा, ते जे काय स्पीड कंट्रोलचे जे काय बोर्ड असत ते लावा. त्याच्यानंतर हे सर्कलसाठीचा मॅक्झिमम प्रयत्न होणं गरजेचं आहे साहेब. कारण काय, हा रेल्वे स्टेशन असा, मानगावचा रस्तो हा, बरोबर ना?
एक मिनिट, फक्त एक मिनिट फक्त काय ठरलं
तर माझ्या पूर्ण माझ्या बाय पूर्ण ऐका. मग त्यानुसार नाही ना, त्यानुसार आमचा काय ठरला की आता सगळ्यांचा ठरला, आमचा नाही, की तोपर्यंत आपण कट करू,
अरे म्हणून ते काय विचारतं?
नाही नाही, कट बंद करू म्हणून सांगते रे.
कारण परत हा यस, आणि एसटी कशी साहेब, मग ह्या शासनांना हैसर पूल होता ना, तो थंय कशाक
कट बंद करूया, फक्त गाडी वळतली कशी?
हाच मी सांगतोय, हे ब्रिज आहे ना, ते हे कंटिन्यू
नेला? कशाक नेला
नाही नाही,
करा.
कशाक नेला?
वळतली.
हा क्रॉसिंग आहे ना.
अरे पण हा तुझा विषय काय?